वीर धरणातून तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक पाणी विसर्ग. नीरा देवघर भाटघर व गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची दमदार बॅटिंग. वीर धरण पंच्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के भरले. नीरा नदीकाठी सुरक्षिततेच्या दृष्टीने काळजी घेण्याचे आवाहन.
नीरा देवघर, भाटघर व गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर भरपूर असल्याने वीर धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत आहे. दिनांक चोवीस रोजी वीर धरणाची पाणी पातळी पाचशे सत्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर मिलीमीटर व उपयुक्त पाणीसाठा सात पॉईंट एकशे बत्तीस टी एम सी इतका असून धरण पंच्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के इतके भरले आहे. आताच काही वेळापूर्वी वीर धरणातून तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक पाणी सोडण्यात आलेले आहे. वीर धरणामध्ये पाण्याची आवक पाहता वीर धरणामधून हा विसर्ग वाढू शकतो. नीरा नदीच्या पाणीपात्रात चांगली वाढ झालेली आहे. तरी नदीकाठच्या लोकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने काळजी घेऊन कोणत्याही प्रकारची जीवित व वित्तहानी होणार नाही याची दक्षता घेण्याबाबतचे आवाहन प्रशासनानं केलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.